नमस्कार शेतकरी बांधवांनो, रेड अलर्ट बाबत अत्यंत महत्त्वाची सूचना. मित्रांनो, अरबी समुद्रामध्ये मुंबई ते भावनगर म्हणजे गुजरातमधील भावनगरच्या दरम्यान एक कमी दाब क्षेत्र तयार झालेलं आहे. त्याचप्रमाणे वाऱ्याची चक्राकार स्थितीसुद्धा कार्यान्वित आहे. तसेच बंगालच्या खाडीतसुद्धा भुवनेश्वर ते विशाखापट्टणमच्या दरम्यानसुद्धा एक कमी दाब क्षेत्र सक्रिय आहे आणि या दोन्ही कमी दाब क्षेत्रामुळे महाराष्ट्रामधील काही भागामध्ये रेड अलर्टसुद्धा असणार आहे. जवळपास एकोणीस ऑगस्ट आणि वीस ऑगस्टच्या दरम्यान महाराष्ट्रातील बऱ्याच भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. एकोणीस ऑगस्ट रोजी रेड अलर्ट असणारे भाग पुढीलप्रमाणे: मुंबई, गोरेगाव, प्रतापगड, खेड, चिपळूण या ठिकाणी रेड अलर्ट असणार आहे. त्याचप्रमाणे रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी, सातारा या ठिकाणीसुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. त्याचप्रमाणे लवासा, पालघर, कल्याण, डोंबिवली, वाडा, इगतपुरी, त्र्यंबक, जुन्नर आणि नाशिक या ठिकाणी रेड अलर्ट असणार आहे. या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे तुळजापूर, बार्शी, जामखेड, लातूर, नांदेड, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणीसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपाचा तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच पूर्व विदर्भातील नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, भंडारा, उमरेड आणि देसाईगंज या ठिकाणीसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राव्यतिरिक्त गुजरातमध्ये रेड अलर्ट असणार आहे. गुजरातमधील बहुतांश भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे मध्य प्रदेश, छत्तीसगड, ओडिसा आणि दिल्ली या राज्यातसुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस एकोणीस ऑगस्ट रोजी होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, वीस ऑगस्ट रोजीसुद्धा महाराष्ट्रातील बऱ्याचशा भागामध्ये पुन्हा मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. जसे की डहाणू, पालघर, वाडा या परिसरामध्ये रेड अलर्ट असणार आहे. त्याचप्रमाणे कल्याण, डोंबिवली, इगतपुरी आणि खोपोली या ठिकाणीसुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच जुन्नर, लवासा, प्रतापगड, खेड, चिपळूण या ठिकाणीसुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी या ठिकाणीसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस होण्याची शक्यता आहे. तर पूर्व विदर्भातील चंद्रपूर, नागपूर, भंडारा आणि गोंदिया या ठिकाणी मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस होण्याची शक्यता आहे. पश्चिम विदर्भातील अमरावती, अकोला आणि शेगाव या ठिकाणी मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस होण्याची शक्यता आहे. तर मराठवाडा विभागातील नांदेड, लातूर, सोलापूर आणि अहमदनगर या ठिकाणीसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राव्यतिरिक्त गुजरात, हैदराबाद, आंध्र प्रदेश, ओडिसा, छत्तीसगड, झारखंड आणि पश्चिम बंगाल या ठिकाणीसुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट जरूर करा आणि चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता ॲग्रिकल्चर अँड हवामान या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मी नितीन काळे आपलं ॲग्रिकल्चर अँड हवामान या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, त्याचप्रमाणे यूट्यूब चाहत्यांनो.